सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोस्ट केलेला आहे की ज्याच्यामध्ये सीपी मुंबईची जी लेखी परीक्षा झाली त्याची जी पुढची स्टेप आहे म्हणजे सुधारित अँसर की किंवा सुधारित उत्तर तालिका, तिथून पासून ते निवड प्रक्रियेपर्यंत जे काही 9 ते 10 मुद्दे आहेत जे विद्यार्थ्यांना त्रास देत आहेत किंवा कशा पद्धतीचे असतील, किती दिवस लागतील, याचं संपूर्ण विश्लेषण आपण त्या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसाल तर ह्या व्हिडिओच्या शेवटी दोन आयकॉन येतील, त्या आयकॉनवरती टच करून दोन व्हिडिओ खूप महत्त्वाचे आहेत जे नवीन पोलीस भरतीबद्दल असेल आणि जे आता 2022-23च्या सीपी मुंबईच्या तिन्ही घटकांसाठी आणि चौथा घटक म्हणजे बॅट्समनसाठी सुद्धा खूप महत्त्वाचा असणार आहे. ते व्हिडिओ तुम्ही शेवटी पाहून घ्यायचा आहे. त्याच पद्धतीने आताच्या घडीला खूप महत्त्वाचा विषय की पुणे कारागृहाचं ग्राउंड बद्दल सगळ्यात त्रासदायक ठरलेलं, परत परत म्हणतोय मी, कारण की खूप मोठ्या प्रमाणात त्रास झालेला आहे. ह्या 1 लाख मुलांना फिजिकल अजून कोणत्याही पद्धतीने सुरुवात झाली नाही, वारंवार <clears throat> तारीख पे तारीख, तारीख पे तारीख अशा पद्धतीने झालेला आहे. आणि याचं फिजिकलचं ग्राउंड कधी सुरू होईल हा एक विषय असणार आहे. आणि त्याच पद्धतीनं जे महाराष्ट्र पोलीसमध्ये तयारी करणारे जे काही तमाम विद्यार्थी आहेत ज्यांचे 3-4 घटक असेच निघून गेलेले आहेत, कॉन्स्टेबल असेल, चालक असेल, बॅट्समन असेल, SRPF असेल, अशा पद्धतीनं जे घटक निघून गेले आणि एकच घटक राहिला तो म्हणजे कारागृहाचा, जी त्यांच्यासाठी शेवटची संधी असेल किंवा वर्दी मिळवण्याची शेवटची पर्वणी असेल, अशा विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. खूप म्हणजे खूप महत्त्वाचा असणार आहे. ज्यांना वर्दी हवी असेल त्यांनीच थांबा, नसेल त्यांनी जाऊ शकताय, काही प्रॉब्लेम नाहीये. कारण की मला माहिती आहे की इथं काय व्हायला लागलंय, सध्या मनस्थिती काय आहे आणि ह्या मनस्थितीमध्ये विद्यार्थ्यांनी काय करायला पाहिजे आणि यशापर्यंत कसं जायला पाहिजे ते फक्त एक गुरु एक कोच सांगू शकतो, लक्षात ठेवायचं. आता गेल्या मुंबईच्या पोलीस भरतीमध्ये काय झालं, कसं झालं वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत शेअर केलेल्या आहेत. पण आताच्या घडीला खूप महत्त्वाचा विषय पुणे कारागृहाचं ग्राउंड कसं सुरू होईल, कधी सुरू होईल आणि आतापासून वर्दीसाठी एक एक पाऊल कशा पद्धतीने टाकायचं आहे हे पण तुम्हाला सांगणार आहे. आणि त्याच पद्धतीनं एक महत्वाची ज्या PDF आहेत, 4 PDF जे आपण मुंबईवरती स्वार करून दाखवल्या, मुंबईमध्ये जवळजवळ किती किती प्रश्न आले त्याचे सुद्धा संपूर्ण विश्लेषण दिलं. आणि त्याच पद्धतीनं पुणे कारागृहासाठी आपलं काय नियोजन असणार आहे आणि ते नियोजन पूर्ण झालेलं आहे आणि तुमच्यापर्यंत ते कसं पोहोचवायचं याचं सुद्धा विश्लेषण या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. चॅनलवर नवीन असेल तर एक विनंती करतोय, लवकरच आपले 30,000 विद्यार्थी पूर्ण होतात. सो बघणाऱ्या प्रत्येक आदरणीय विद्यार्थ्यांना रिस्पेक्ट देऊन विनंती करतोय की आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच पद्धतीनं जे काही टेलिग्राम चॅनलची लिंक आहे या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे ते जाऊन तुम्ही जे टेलिग्राम चॅनल आहे ते जॉईन करू शकताय. सो अशा पद्धतीनं पुणे कारागृहाचा एक विषय तुम्हाला सांगतो की वारंवार त्रासदायक ठरलेलं पुणे कारागृहाचं ग्राउंड 15 ते 18ला, नंतर 20ला अशा पद्धतीने सगळे अपडेट आले. आणि त्यावेळी पण तुम्हाला मी सांगत होतो की यांच्यावरती विश्वास ठेवू नका, कारण की हे पुढं पुढे जाणार आहेत. आणि त्यावेळी मी सांगितलं होतं की 26 तारीख तोंडावरती आले आणि त्यांनी रिझन देणार आहेत की 26 जानेवारीचा विषय. आणि त्याच पद्धतीने परत एकदा सिद्ध झालं की 26 जानेवारी असल्यामुळं आपण ग्राउंड सुरू करू शकत नाही. आणि त्याच पद्धतीनं तयारी करायला 1-2 दिवस अगोदर आणि त्या दिवशीचा एक दिवस आणि त्यानंतर एक दिवस, असे 2-3 दिवस जरी गॅप पडले असेल पण चाललं असतं, पण ग्राउंड सुरू करायला हवं होतं, पण अजून कोणत्याही पद्धतीने तयारी झालेली नाहीये. दुसरी गोष्ट पाठीमागचं जे ग्राउंड होतं त्या पाठीमागच्या ग्राउंडवरती विविध क्रीडा स्पर्धा वगैरे होत्या. त्या मार्किंगवरनं एखाद्या कोचला, आता मी इंटरनॅशनल लेवलला रिप्रेझेंट करतोय, मला माहित आहे की मार्किंगवरनं समजते की ते ग्राउंड कशाचं आहे, कशा पद्धतीनं आहे, काय सुरू असेल. तिथं होतं दुसरंच आणि त्याचा बोंबाटा केला गावभर दुसरंच. तयार झाले ग्राउंड, ग्राउंड तयार झाले, ग्राउंड तयार झाले, सुरू झाले, ग्राउंड तयार झालं, सुरू झालं. काय झालं? आणि आता तीच लोक म्हणतात की ग्राउंड 26 तारखेनंतर होणार आहे. आणि मी तेच म्हणत होतो 13 तारखेला की ग्राउंड हे 26 तारखेनंतर जाणार. सो अशा पद्धतीनं खूप महत्वाचा विषय आहे. 26 तारखेनंतर सुद्धा लवकर सुरू होईल याची शक्यता देऊ शकत नाही. एवढी आळसपणा या डिपार्टमेंटला आलेला आहे. त्यांना विद्यार्थ्यांचं काहीही पडलेलं नाहीये, काहीही पडलेलं नाही याची नोंद घ्यायची आहे. समजलं काय म्हणतोय? त्यासाठी गेले 20 दिवस विनंती करून करून 1000 विद्यार्थी एकत्र आणलेले आहेत. फक्त 1000 विद्यार्थी, 1 लाख कुठं आणि 1000 कुठं, 1000चा काही इफेक्ट होणार नाही म्हणून वारंवार सांगतोय. त्यासाठी तुम्हाला एक विनंती करतोय की अजूनही वेळ गेले नाही. 26 तारखेनंतर ग्राउंड सुरू करायचं असेल तर आपल्याला हजारोने एकत्र यायला पाहिजे. 7, 8, 10 हजार मुलं जर एकत्र आली तर त्यातली आपण 7 किंवा 5 किंवा 4 हजार जरी मेल मोहीम केली किंवा ट्विटर वार केले तर सगळ्या गोष्टी पॉसिबल आहेत. मी अजून पण सांगतो, युनिटीचं बळ, एकाचं बळ हे कुणालाही ऐकत नाही, लक्षात ठेवायचं. आणि हे सोशल मीडियामध्ये सिद्ध करू शकतोय आपण. पाठीमागे केलेलं आहे, पाठीमागे केलेलं आहे. एक एक दिवसामध्ये सीपी मुंबईचा फिजिकलचा ओबीसीचा कट ऑफ लावणं भाग पडला आपण एका दिवसात. सकाळी 11 वाजता, 11:30 वाजता आपण मोहीम केलेली होती, मेल मोहीम, आणि संध्याकाळी 8 वाजता ओबीसीचा कट ऑफ जो आहे फिजिकलचा तो लागलेला होता. आत्ताच्या भरतीला सांगतोय. सो हे करून दाखवले आपण, पण मुलं मात्र एकत्र यायला तयार नाहीत. प्रत्येक जण म्हणतो हा करेल, तो करेल, ही करेल, ती करेल, आपण काय करायची गरज नाही. मग प्रत्येकाने असंच बसा घरात. शेवटी मी आता विनंती करायची सोडून दिलंय. एकत्र यायचं असेल तर येऊ शकताय, नसेल तर अशाच पद्धतीने निघून जाऊ दे. जेवढं तुमची लेट सगळी प्रोसेस तेवढं तुमची रिटायरमेंट लवकर लक्षात ठेवायचं. पुढचं सांगतोय, तुम्हाला सगळ्या गोष्टी सोप्या वाटत असतील पण माहीतच नाही कर्तव्य काय, जबाबदारी काय, लागला कधी, रिटायरमेंट कधी, काही माहीत नाही. चाललंय तसं चालू दे, होऊ दे, अजून बाप माझा म्हातारा होऊ दे, अजून माझ्या आई म्हातारी होऊ दे, काय व्हायचे होऊ दे माझ्या आयुष्यात, आपल्याशी काही त्याचं देणं घेणं नाहीये. अशा पद्धतीने तुम्ही बिहेव करत असाल तर खूप मोठा दगड स्वतःच्या पायावर मारून घेता, लक्षात ठेवायचं. जिथे एक अंगठा नाही, 10-10 बोटं सुद्धा चिंधड्या उडत आहेत, लक्षात ठेवा. थोडाफार राग आहे म्हणून समजा काही फरक पडत नाही, कारण एकत्र आलं तर सगळ्या गोष्टी आहेत ना. तुम्ही पाठीमागे वारंवार बघितलाय, सगळ्या प्रोसेसमधून बाहेर पडलेला असून सुद्धा, सगळ्या घटकातनं बाहेर पडलेले असून सुद्धा एकच पुणे कारागृहचं ग्राउंड आपल्या हातात आहे सर, आपल्याला काहीतरी करायचं आहे सर, तुम्ही करून दाखवू शकताय, तुमच्यामध्ये ती जिद्द आहे, तुमच्यामध्ये तेवढं स्किल आहे, तुमच्यामध्ये तेवढा एक्सपिरियन्स आहे सर, तुम्ही करून दाखवा. आणि हे सुद्धा आमच्यासाठी चॅलेंज होतं, पण विद्यार्थी एकत्र यायला तयार नाही. असो, सो ज्या गोष्टी करायच्या त्या केलेल्या आहेत आणि करत आहे. ज्यांना ज्यांना एकत्र त्यांनी लवकर लवकर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पुणे कारागृहाची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती टच करून तुम्ही लवकर लवकर आतमध्ये या, जेणेकरून आपल्याला सगळ्या प्रोसेस पुढे करता येतील. हे झालं पुणे कारागृहाचा विषय की कधी चालू होणार, 26 तारखेनंतर चालू होणार आहे, पण ते कधी होईल परफेक्ट सांगू शकत नाही. परत कारण येणार आहेत, परत कारण येणार आहेत, परत कारण येणार आहेत. जर एकत्र आलो 10,000 12,000 बेल जर गेले तर झोपलेले उठतील, झोपलेले, लक्षात ठेवा.
समजलं काय म्हणतोय? आता कोणच ओरडायला तयार नाही, कोणच सहभागी होत नाही, तुमच्याकडे बघायला सुद्धा कोणाचा वेळ नाही. प्रत्येक जण आपलं आपलं दुकान चालवायला लागले त्यांच्यासोबत. पण तुम्ही काय, तुमचं काय, तुमचं हातावलं पोट आहे, तुमचं वर्दीवरचं पोट आहे, लक्षात ठेवा. ते वर्दी अंगावर कधी चढणार आहे? आत्ताच विचार करा, एकत्र या, आपण जिंकून दाखवूयात सगळ्यांना. ठीक आहे, तुम्हाला शुभेच्छा, लवकर लवकर एकत्र या. आता दुसरा विषय खूप महत्वाचा की जे की सीपी मुंबईला लेखी परीक्षेची जी फास्टट्रॅक बॅच आपण चालू केलेली होती, ती फास्टट्रॅक बॅचच्या यशानंतर चालक असेल, कारागृह असेल आणि सीपीचा जो कॉन्स्टेबलचा पेपर असेल, इथं GK GS सांगतोय, महत्वाचे जे अपडेट आले ते सांगतोय तुम्हाला. बघा, गणित, बुद्धिमत्ता, GK GS, Marathi grammar, चालू घडामोडी आणि मुंबई स्पेशल, मुंबई पोलीस स्पेशल आणि मुंबई जिल्हा स्पेशल अशा पद्धतीने आपण एक महत्वाची क्विज बॅच चालू केली होती. जवळजवळ न स्टॉप होता, म्हणजे आजी वारली त्यावेळी फक्त 3 दिवस स्टॉप झालेलं, बाकी सगळ्या कंटिन्यू ठेवलेल्या होत्या. सकाळी 50 प्रश्न, संध्याकाळी 50 प्रश्न, असे 100 प्रश्न टोटली पर डेला आपण घेत होतो. आणि जवळजवळ शेवटच्या दिवसापर्यंत म्हणजे 11 तारखेपर्यंत सकाळी पर्यंत जेवढे काही मी प्रश्न सेंड केले होते, एकंदर 2450 प्रश्न आपले झालेले होते. आणि त्यातले त्यातले सांगतोय, पहिल्या पेपरला 17, दुसऱ्या पेपरला 19 आणि तिसऱ्या पेपरला कॉन्स्टेबलच्या 23+ प्रश्न हे आपल्या बॅचमधले आहे असे आलेले होते, आहे असे आलेले होते, लक्षात ठेवा. त्यामुळं ही जी PDF आहे ती PDF खूप महत्त्वपूर्ण आहे. जवळजवळ 2450 प्रश्न हे जो संच आहे तो संच आपण PDF स्वरूपात पुणे कारागृहाची जी मुलं आहेत त्यांना आतापासून देणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. ज्याला वर्दी हवी असेल त्यांनी आतापासून धडपड करा. तुम्ही काय वाचताय, कसं वाचताय, कुठला सोर्स घेतलाय याच्याशी काय देणं घेणं नाही. जे काही येणार आहे त्याच्यावरती आपली कमांड पाहिजे आणि ती जर असेल तर तुम्ही सक्सेस पर्यंत 100% जाऊ शकता, लक्षात ठेवायचं. त्यामुळं आता ते PDFचा विषय जो काल सुद्धा मी तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन शेअर केलेली होती की आपण कुठले कुठले प्रश्न घेतलेले होते. यावेळी आम्ही मॅथ्स रिझनिंगला हातच घातला नव्हता, म्हणजे 50% पोर्शनच्या रिलेटेड आम्ही 30-30% प्रश्न हे आपल्या बॅचमधले आलेले होते. 30-30% लक्षात ठेवा, आहे असे प्रश्न आले होते. त्यामुळं विनंती करतोय, ज्यांना ज्यांना पुणे कारागृहाचं एकच संधी राहिले, काही पण करून मला ती वर्दी मिळवायची आहे पुणे कारागृहाची, नसेल तर आयुष्य पुढचे 2-3 वर्ष असेच जातील. पोलीस भरती पडणार, फिजिकल चालू होणार, मग त्याचं मेरिट लागणार, मग लेखी होणार, मग तिचं मेरिट लागणार, मग लेखी झाल्यानंतर निवड याद्या येतील, मग DV होईल, मेडिकल होईल, बाकी सगळ्या प्रोसेस, मग जॉईनिंग. 2024ची जी पोलीस भरती आहे तिचं जॉईनिंग होईपर्यंत 2025 उघडणार, हा वर्ड लक्षात ठेवा. 2025 उघडणार आणि तुमचं पूर्ण ट्रेनिंग पूर्ण होऊन तुम्ही ऑफिशियल येऊपर्यंत 2025 एंडिंग येणार, म्हणजे जवळजवळ 2026ला तुम्ही रुजू व्हाल जरा कमी. अशा पद्धतीने ह्या पुढच्या पोलीस भरतीची गती लक्षात ठेवा. त्यामुळे ही जी संधी आहे या येणाऱ्या 15 दिवसांमधली, त्या संधीचं सोनं करायचं असेल तर आतापासून पाऊल उचलणं गरजेचं आहे. कारण आता जर तुम्हाला ती वर्दी भेटली तरच तुम्ही पुढच्या 3-4 महिन्यामध्ये ट्रेनिंगला जाऊ शकताय आणि 2025लाच तुम्ही जॉईनिंग होऊ शकताय.
समजलं काय म्हणतोय? ही वस्तुस्थिती आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं ज्या ज्या विद्यार्थ्यांचं पुणे कारागृहाचं ग्राउंड आहे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे की आपण 4 PDF जे आहेत त्या चारच्या चारही PDF आपण अवेलेबल करून देतोय. दुसरी गोष्ट, सर्व PDF ह्या लिखित स्वरूपात आहेत, जबरदस्त आहेत, लिखित स्वरूपात आहेत. क्वेश्चन अँड आन्सर अतिशय महत्त्वाचं असेल. जवळजवळ पुणे कारागृहाला आता सुद्धा म्हणतोय, लिहून घ्या की जवळजवळ GK GS जे आहे, करंट अफेअर्स सगळं मिळून सगळं GK GS वरती कमीत कमी 35 प्लस प्रश्न असणार, 35 ते 38 ते 40, एवढं लक्षात ठेवायचं. हे लिहून ठेवा. पुणे कारागृहाची जी तयारी करणार त्या मुलांना सांगतोय, मुलींना सांगतोय, 35 ते 38 ते 40 प्रश्न हे GK GS वरती असतील आणि मराठी वगैरे पकडून 50, 55, 60 अशा पद्धतीनं जो आकडा आहे तो ह्या आपण जी बॅच घेणार आहे किंवा ही जी PDF देणार आहे त्या PDFच्या रिलेटेड सांगतोय तुम्हाला. जो विषय सांगतोय म्हणजे मॅथ्स रिझनिंग सोडून बाकी सगळे घटक आपण तयार करून घेतलेले आहेत, सगळेच्या सगळे. आता पुणे कारागृहाला तर खूप मोठ्या प्रमाणात वेळ भेटलाय 100%. ज्या ज्या मुलांना 30, 32, 34, 36, 38, 40, 42, 44, 46 प्लस 50, 48 मार्क आहेत त्यांनी तर 100% ही PDF घ्यायलाच लागते, कारण की याच्यामध्ये खूप महत्त्वाचा सोर्स असेल, महत्त्वाचे प्रश्न असतील जे परीक्षेच्या निगडीत असतील. अतिशय महत्त्वाचं याच्यामध्ये एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे की वर्ग 2 जास्त करून मी टार्गेट केलेलं होतं की जे फास्टॅग बॅच आपण जी चालवली मुंबईची, वर्ग 2 वरती डायरेक्टली मी टार्गेट केलेलं होतं आणि त्यातले मॅक्झिमम प्रश्न याच्यामध्ये उचलले गेले होते. सोर्स तुम्ही कुठलं पुस्तक वाचताय, कुठलं पब्लिकेशन वाचताय त्याच्याशी माझं देणं घेणं नाही. हा सोर्स माझा वैयक्तिक आहे, मी स्वतः तयार केलेला आहे, लक्षात ठेवा. सो खूप महत्वाची ही PDF आहे. या PDF मध्ये सगळा डाटा आहे, लक्षात ठेवायचं. सगळे विषय मॅथ्स रिझनिंग सोडून बाकी तुमचं जे काही मराठी ग्रामर असेल, त्याच पद्धतीनं चालू घडामोडी असतील, त्याच पद्धतीनं महाराष्ट्राचा इतिहास असेल, महाराष्ट्राचा भूगोल असेल आणि विज्ञान असेल, पोलीस प्रशासन असेल, याच्यावरती खूप महत्वाचे प्रश्न विचारलेले आहेत. समजलं काय म्हणतोय? सो ही जी PDF आहे ती PDF आपण अवेलेबल करून देतोय. ज्यांना ज्यांना ही PDF हवी असेल, जवळजवळ 2450 प्रश्न आहेत. हीच बॅच म्हणजे फास्टॅग बॅचमधलेच प्रश्न सगळे ॲज it is. एक विषय खूप महत्वाचा आहे. आता काल ज्या मुलांनी PDF घेतली, ज्यावेळी मी अनाउन्समेंट केलं टेलिग्रामवरती, त्या PDF मध्ये लक्षात ठेवा, एक मुंबईचे एक 100 प्रश्न सोडले, मुंबई पोलीस जे काही भरती किंवा मुंबई पोलीस रिलेटेड जे काही 100 प्रश्न आहेत ते जर स्किप केले तर बाकी सगळे घटक हे पुण्याच्या रिलेटेड सगळे आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळे त्यांना वाटलं की ही मुंबईची बॅच आहे सर, मग पुण्याची बॅच कुठे आहे? तर ते सगळे पोर्शन सेमच आहे ना, सगळा पोर्शन सेमच आहे. फक्त एक विषय पुणे कारागृहाच्या बाबतीत किंवा कारागृह किंवा जेल पोलीसच्या बाबतीत जे काही हे असेल, कौशल्य आधारित जे प्रश्न असतील किंवा स्थापनेपासून असेल किंवा कारागृहाच्या रिलेटेड जे काही इतिहास असेल त्याच्यावरती एक वेगळी PDF तयार करून त्या मुलांना परत एकदा आपण सेंड करणार आहोत. त्याला एक 2-3 दिवस जातील. पण आताच्या घडीला जे पाठीमागची बॅच आपण सक्सेस करून दाखवली, मराठी ग्रामर हे मुंबईला वेगळे येणार आहे, पुण्याला वेगळे येणार आहे असा विषय नसतो. GK GS मुंबईला वेगळा येईल, पुण्याला वेगळा येईल असा विषय नसतो. फक्त जे काही हे आहे जिल्हा आधारित हे क्वेश्चन हे वेगवेगळे असणार आहे, त्याच्यावरती लक्षात ठेवा. एक 100 प्रश्न जे आहेत त्यातले स्किप करा फक्त, बाकी सगळे जे 2350 जे प्रश्न आहेत ते मात्र 100% पुणे कारागृहाच्या पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे असे लक्षात ठेवायचं. एक उदाहरण जाता जाता देतो खूप महत्वाचं की आपली विद्यार्थिनी ऑनलाईन बॅचची, ह्या फास्टॅग बॅचची 36 मार्क होते आणि शेवटच्या कट ऑफमध्ये बसलेली होती.
96 मार्क लेखीला घेतले, फिजिकलला 36, 96 मार्क लेखीला, सगळ्यात टॉपला जाऊन बसले. काय म्हणतो कळालं? 128, 129 पद्धतीने गेले मार्क आणि ते पण अदर रिझर्वेशनमध्ये झालं सिलेक्शन फिक्स. सो असं जर इतिहास करायचा असेल तर लक्षात ठेवा, तुम्ही जर अभ्यास करतच असाल 100% तुमचे जे हार्डवर्क आहे त्याला यश भेटणारच आहे. पण कशा पद्धतीने पळावं, कशा पद्धतीने आपली स्पीड पाहिजे, कोणता सोर्स असावा, काय करावं, या सगळ्या गोष्टीला किंमत आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं ज्यांना ज्यांना ही बॅच हवी असेल त्यांनी एक काम करा, त्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिलाय त्या व्हॉट्सअप नंबरवरती एक मेसेज करायचा, सर मला पुणेची PDF send करा, पुणे फास्टट्रॅक बॅचची PDF send करा. ती PDF तुम्हाला सेंड केली जाईल आणि फक्त फक्त आणि फक्त सगळ्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात कमी फीजमध्ये आपण देतोय, ती म्हणजे 99 रुपयेमध्ये. फक्त आणि फक्त 99 रुपयेमध्ये तुम्हाला जर 20 प्लस प्रश्न, 30 पर्यंत प्रश्न जर येणारेच दिले जातील तर विचार करा, उर्वरित तुम्ही जर मॅथ्स रिजनिंगला जरी 50 प्रश्न, जरी 50 किंवा 40 जरी घेतला तर 70-75 मार्क इथंच झाले, 70 ते 75 मार्क इथंच झाले, लक्षात ठेवा. याला 48 मार्क, आताच्या घडीला मी काही विद्यार्थी बघितलेत 48 मार्क, 42 मार्क, 46 मार्क घेतलेत आणि लेखीला त्यांना 40 मार्क, 38 मार्क, 50 मार्कांच्या वरती गेलेलेच नाहीत. मग ह्या मुलांचं किती मोठं नुकसान असेल. कारण पहिल्यापासून सांगतोय की तुम्ही फक्त फिजिकल मारला म्हणजे तुमचा विषय संपला असं नसतो, समजलं? लेखीमध्ये सुद्धा न दिसणारी पॉवर लावावी लागते, लक्षात ठेवा. रनिंग करत असताना आपल्याला दिसतोय एखादा अथलीट की बाबा हे किती पॉवरीचा असू शकतो, पण लेखीच्या बाबतीत तुमच्या तोंडावरून, तुमच्या कपड्यावरून, तुमच्या शूजवरून काहीही कळत नाही तुमच्या डोक्यामध्ये किती अभ्यास झालेला आहे आणि तुम्ही किती मेंटली स्ट्रॉंग आहात. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं जे काही PDF आहे त्या चारीच्या चारी PDF 99 रुपयेमध्ये आपण तुम्हाला अवेलेबल करून देतोय. आत्तापासून सुरुवात करा, अतिशय महत्त्वाचे आहेत, लक्षात ठेवा. चालू घडामोडी आणि बाकी सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये अतिशय महत्त्वाच्या आहेत. इंटरनॅशनल, नॅशनल लेवलच्या, स्टेट लेवलच्या, डिस्ट्रिक्ट लेवलच्या ज्या काही घडामोडी असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोच करायचा प्रयत्न केलाय. आणि मुंबईला मात्र आपल्या PDFचा एवढा फायदा झाला की शेकडो मुलांनी मेसेज केले, सर खतरनाक आपली क्विज बॅच, त्यातलेच प्रश्न आलेले होते. शेवटी मी 150-150 प्रश्न हे शेवटच्या दिवशी दिलेले होते आणि त्यातले 8 ते 9 प्रश्न आलेले होते, 150 प्रश्नपैकी, लक्षात ठेवा. सो अतिशय महत्त्वाचा विषय असेल. आणि तदनंतर मग खूप महत्त्वाचा विषय, ज्यावेळी फिजिकल पूर्ण होईल त्या फिजिकलच्या पूर्ण झाल्यानंतर अजून एक आपण जे क्विज बॅच आहे फास्टॅगची ती सुद्धा सुरू करतोय, ती सुद्धा सुरू करणार. त्याच्यामध्ये कमीत कमी एक 2000 क्विज नवीन तयार करून तुमच्यापर्यंत पोहोच करणार. म्हणजे क्वेश्चन आन्सर स्वरूपात मोबाईलवरती, जसं आपण सरळ सेवेला TCS IBPS exam घेते त्या पद्धतीने लक्षात ठेवायचं की वरती प्रश्न असतो, खाली 4 ऑप्शन असतात आणि आपण टच करायचं म्हणजे क्लिक करायचे आणि उत्तरापर्यंत जायचं. अशा पद्धतीने आपण 2000 प्रश्नांचा प्रश्नसंच आहे ती बॅच सुद्धा आपण फिजिकल ज्यावेळी पूर्ण होईल कारागृहचं त्यावेळी आपण सुरू करणार आहे. म्हणजे हे 2500 प्रश्न आणि ते 2000 म्हणजे 4500 प्रश्नांपैकी कमीत कमी 30 प्लस प्रश्न, 40 प्लस प्रश्न हे 100% येणार यात काही शंका नाही. फक्त मॅथ्स रिजनिंगवरती तुम्ही जोर द्यायचा, बाकी सगळं जे विद्यार्थ्यांना अवघड जातोय तो म्हणजे GK GS. GK GS maths रिजनिंगचा विषय नाही, ठरलेला आहे, ठरलेला सगळे सरळ व्याज असेल, चक्रवाढ व्याज असेल किंवा हे असेल, समीकरण असतील, त्याच पद्धतीनं गुणिले भागिले वगैरे सगळ्या गोष्टी, अधिक वजाबाकी ह्या सगळ्या गोष्टी आहेत, स्क्वेअर रूट असेल, क्यूब असेल, या सगळ्या गोष्टी आहेत, या ठरलेल्या गोष्टी आहेत, याचा विषय नाही. पण सगळ्यात महत्त्वाचा विषय GK GS आणि करंट अफेअर आणि बाकी सगळ्या गोष्टी.
मराठी व्याकरण आहे, यातले 50% पोर्शन हा यातला असणार आहे आणि 50% पैकी आपण 30% आपण तुम्हाला मदत करणार, 30 ते 32% यावेळी लक्षात ठेवायचं. टार्गेट ठेवून केलं, जसं मुंबईला केलेलं होतं तसं ह्यावेळी करतोय, लक्षात ठेवा. त्यामुळे ज्यांना ज्यांना ही बॅच किंवा ही जी PDF आहे ती हवी असेल, विनंती करतोय या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही पटकन मेसेज करा की सर आम्हाला पुण्याची PDF please send करा. तिथं सगळी आपली टीम तुम्हाला मदत करेल. सांगतो त्या स्टेप्स फॉलो करा. ते फॉलो केल्यानंतर 4 PDF at a time तुम्हाला सेंड केले जातील. परत एकदा सांगतोय की ही जरी मुंबई फास्टॅग बॅचची जरी PDF असली तरी सुद्धा फक्त मुंबईचे रिलेटेड फक्त 100 प्रश्न त्यातले स्किप करा. बाकीचे 2350 प्रश्न हे आपल्या पुण्याच्या भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे असणार आहेत, याची नोंद घ्यायची. सो लवकरात लवकर या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा. परत एकदा सांगतोय, व्हॉट्सअप नंबर 8468996178 या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. आपली टीम तुम्हाला एक प्रोसेस फॉर्म देईल, ते पूर्ण करून लगेचच PDF घ्या आणि लगेचच अभ्यास करायला सुरुवात करा, कारण की अशी PDF कोणीही महाराष्ट्रामध्ये देणार नाही. ज्यांनी ज्यांनी वर्दी मिळेल त्यावेळी 100% आपसूक मेसेज येईल, सर 100% तुमच्या PDFचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा झाला. फिजिकल बॅच झाल्यानंतर परत एक क्विज बॅच आपण चालू करतोय आणि क्विज बॅचमध्ये आपण अतिशय महत्वाची क्विज परत एकदा चालू करतोय, जसं की मुंबईच्या फास्टॅग बॅचमध्ये चालू केले होते. आताचे PDF देण्याचा एकमेव हेतू अशा पद्धतीने आहे की सगळ्यात कमी फीमध्ये जवळजवळ एक 80 पैसे 60 पैशाला एक प्रश्न येतो, लक्षात ठेवा. सो एवढ्या कमी रेटमध्ये तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोच करायचं काम मी करतोय. आणि यापुढेही खूप महत्वाचा विषय असेल तो म्हणजे अजून एक पुण्याचा फिजिकलची बॅच आहे, फास्टॅग बॅच ऑनलाईन, लक्षात ठेवायचं. याच्यामध्ये अतिशय महत्वाचं की शेवटच्या 15 दिवसामध्ये आपल्याला कोणता कोणता वर्कआउट फॉलो करायला पाहिजे, कोणकोणता डाएट आपल्याला फॉलो करायला पाहिजे, घरातून बाहेर पडत असताना फिजिकलला काय करायला पाहिजे, मिडला काय करायला पाहिजे, फिजिकल आत जायच्या अगोदर काय करायला पाहिजे, फिजिकलच्या 1 मिनिट अगोदर काय करायला पाहिजे, किती स्टेप्स असतात, कशा पद्धतीने ब्लॉक स्टार्ट करावा, 100 मीटरला काय करावं, 1600 मीटरला काय करावं, 800 मीटरला काय करावं, शॉर्टपुटला काय करावं, ही सुद्धा बॅच आपण चालू करतोय. अतिशय महत्वाचं, कारण की 21, 22, 23, 24 सलग निकाल लावलेले आहेत ऑनलाईन बॅचचे, सलग फिजिकल महाराष्ट्रात घेणारा एकमेव पर्सन, एकमेव लक्षात ठेवायचं. त्यामुळे ह्यावेळी तगडा विषय असणार आहे. ज्यांची ज्यांची संधी गेली आहे त्या संधीसाठी पर्वणी असेल, आम्ही 100% तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. फिजिकल असेल, लिखी असेल, काय असेल तर चिंध्या करून सोडायचे, सगळ्या पूर्ण चिंध्या करून सोडायचे. समजलं काय म्हणतोय? सो ज्या सूचना होत्या त्या तुम्हाला दिलेल्या आहेत. पुण्याचं ग्राउंड कधी चालू हे पण सांगितलेलं आहे. परत एकदा सांगतोय, PDF दिल्यानंतर असे प्रश्न करू नका की सर ही मुंबईची फास्टॅग बॅच आहे, यातले 100 प्रश्न फक्त वजा करायचे आहेत, बाकी सगळे 2350 प्रश्न हे पुणे कारागृहासाठी अतिशय महत्वाचे आहेत, लक्षात ठेवायचं. समजलं काय म्हणतोय? सो ज्यांना ज्यांना हवे असेल त्यांनी पटकन वेळ न घालवता एक 200 मुलांना आपण सेंड करतोय फक्त, बाकी तिथून पुढे आपल्याला तेवढा वेळही नाही, कारण मला पुढची बॅचेस चालू करायचे, त्याची नोंद घ्यायची आहे. सो सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना या मुंबई पुणे कारागृहाच्या फिजिकलसाठी त्याच पद्धतीने लेखीसाठी खूप खूप शुभेच्छा असतील, कारण की पुढच्या यशासाठी आपण आत्ता 2 पावलं टाकत आहोत, लक्षात ठेवायचं, कारण की परत कॉम्पिटिशन खूप मोठ्या प्रमाणात आहे. ज्यांची शेवटची संधी आहे ते मात्र 100% जोरात आहे, याची नोंद घ्यायची आहे. आत्ताच आपली 40, 42, 44ची मुलं आहेत ज्यांचे फिजिकल जबरदस्त आहे आणि लेखी तर विषयच नाही आहे, लेखी तर विषय नाही. जसं मी उदाहरण दिलं मग अशी एका विद्यार्थिनीचं की 36 मार्क इकडे आणि तिकडे 96 मार्क लेखीला घ्या, किती पटीने गेला बघा. आणि तिच्याबरोबरची मुलगीला जर 60 मार्क पडले असतील तर 50 मार्क पडले असतील, 40 मार्काचा डिफरन्स पाडू शकतो. एवढी ताकद आहे हे लेखीमध्ये, एवढी ताकद आहे लेखीमध्ये, लक्षात ठेवायचं. त्यामुळे फिजिकलच्या जोरावर जे उड्या मारत होते त्यांची हवा ह्या भरतीमध्ये गेलेली आहे, कारण त्यांनी लेखीकडे बघितलंच नव्हतं. काय ना डोळे झाकून आमचं होणार म्हणे, तसं नसतंय. डोळे उघडे ठेवून पळता येते, कारण डोळे झाकून लेखीला किती मार्क पडले ते कोणी सांगू शकत नाही. समजलं काय म्हणतोय? तर पटकन वेळ न घालवता या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा, तुम्हाला सगळी टीम आपली मदत करेल. पटापट करा, जेवढं होता येईल तेवढं सगळ्यांपर्यंत ही PDF send करून लवकरात लवकर पुढची जी बॅच आहे ती सुरू करण्याचा प्रयत्न आपला असणार आहे. तर सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना पुणेच्या फिजिकलसाठी प्लस लेखीसाठी आणि वर्दीसाठी कारागृहच्या आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी तर थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.